शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा प्लॉट बघू शकता. 9305चा हा प्लॉट आहे. बघा, याला एक 55 ते 60 दिवस या पिकाला झालेले आहेत. याला एक आपण साधी फवारणी घेतलेली आहे, जसं की क्लोरोप्लस डेल्टा, क्लोरोप्लस सायपर या दोन्ही कॉम्बिनेशनची आपण वेगवेगळी फवारणी 15-15 दिवसाच्या अंतराने घेतलेली आहे. तुम्ही हा प्लॉट बघू शकता. बघा प्लॉट कसा आहे. एक 55 ते 60 दिवस झालेले आहे या प्लॉटला. प्लॉट एकदम चांगला आहे. सध्या शेंगा सुद्धा लागलेल्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. शेंग सुद्धा बघा तुम्ही. हा पूर्ण जो प्लॉट आहे, या पूर्ण प्लॉटमध्ये आपण 2 फवारण्या घेतलेल्या आहेत. बुरशीनाशक प्लस कीटकनाशक आणि एक विद्राव्य खत आपण 05234 याचा वापर या पिकावरती केलेला आहे. एक शेवटची फवारणी अजून याच्यामध्ये आपण घेणार आहोत. कसा प्लॉट आहे बघा, सांगा.